नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर makar sankrant जवळ आलेलीच आहे आणि आज आपण बनवत आहोत तिळाचे लाडू. तर तिळाचे लाडू बनवायला घेतले की ते थोडेफार कडक होतातच आणि कडक झाले की मग वयस्कर मंडळी जी आहे ती तिळाचे लाडू खात नाही आहे. तर ह्या makar sankrantला असं न करता सर्वांचा विचार करून आपण हे एकदम खुसखुशीत तिळाचे लाडू बनवणार आहोत. पण हे खुसखुशीत तिळाचे लाडू कसे होणार तर तुम्हाला हा व्हिडिओ ना स्किप न करता शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. अगदी होटानी फोडतान असे हे खुसखुशीत तिळाचे लाडू बनतात. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. कढई आपण इथं जाड बुडाची घेतलेली आहे आणि एकदम वंड भांडं घ्यायचं. त्यामध्ये मी आता पहिली विलायची गरम करून घेते, कारण थंडीचे दिवस आहे, ती सादळल्यासारखी होते. तर अशी गरम केल्यानंतर पटकनी बारीक होती ती. तर विलायची इथं आपली गरम झालेली आहे. आता सोलून मी त्याची पावडर करते. तर ही मी आता सृष्टीकडे देणार आहे सोलायसाठी. तोपर्यंत मी इथं कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेत आहे. आता शेंगदाण्याचं प्रमाण सांगते तर बघा तुम्हाला. मी शेंगदाणे घेतलेले आहेत इथं पाव किलो एवढे. तर ते एकदम स्लो गॅसवरती चांगले व्यवस्थित खरपूस आपल्याला भाजायचे आहेत. शेंगदाणे भाजताना ना असं चटचट आवाज आला आणि असं चुरून बघितले, दोन फाकड्या झाल्या तर समजायचे आपले शेंगदाणे इथं परफेक्ट भाजलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. तर शेंगदाणे काढून मी लगेच याच्यामध्ये तीळ टाकलेले आहे. आता तिळाचं प्रमाण सांगते बघा. मी तीळ घेतलेले आहे इथं अर्धा किलो. पॉलिश केलेले तीळ आहेत. तुमच्याकडे जर साधे तीळ असतील बिना पॉलिशचे तर ते पण घेऊ शकता तुम्ही. आता हे चटचट उडतील तोपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत, कारण की जास्त करपवले तर ते कडसर लागतात मग तिळगुळ. तर एकदम स्लो गॅसवरती हे चटचट उडूपर्यंत मी चांगले भाजून घेतलेले आहे. आता तीळ भाजल्यानंतर हे लगेच काढून घ्यायचे, थंड करायला ठेवायचे. आता तीळ काढल्यानंतर इथं बघा मी लगेच शेंगदाणे असे चुरून घेतले, कारण की शेंगदाणे पहिले भाजले होते ते थंड झाले. तर शेंगदाण्याचे आपल्याला दोन फाकड्या करायच्या आहेत. तर असे मस्त असे चुरून घ्यायचे आणि दोन फाकड्या करून घ्यायच्या आणि त्यातले टरफले आहेत ते साईडला काढून घ्यायचे. आता हे बघा टरफले मी बाजूला काढलेले आहेत आणि दोन फाकड्या करून घेतल्यात. हे जास्त बारीक करायचे नाही आहे, दोन फाकड्याच करायच्यात आपल्याला. तर आता हे व्यवस्थित दोन फाकड्या करून साईडला ठेवून देऊ. त्यानंतर इथं तीळ जे आहेत ते आपले थंड झालेले आहेत. आता अर्धे तीळ आपल्याला बाजूला काढायचे आहे, म्हणजे मी एक ही मोठी सपाट वाटी साईडला काढून घेतलेले आहे तीळ. आणि जे जास्त क्वांटिटीचे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला फक्त एक गरका मारायचा, जास्त बारीक नाही करायचे आपल्याला.
तर मिक्सरला मी हे एक गरका देऊन घेतलेले आहेत. तर असे बघा झालेले आहेत, जास्त बारीक करायचे नाही आहेत. आता गॅसवरती मी एक जाडबुडाची कढई परत तीच ठेवून घेतली आणि त्यामध्ये एक छोटी वाटी इतकं पाणी टाकलं. आणि आता गुळाचं प्रमाण सांगते बघा, जेवढे तीळ घेतले तेवढेच गूळ घेतला आहे मी इथं अर्धा किलो. तुम्हाला हवं असेल जास्त गोड तर तुम्ही अजूनही टाकू शकता, जास्त वाढवू शकता क्वांटिटी गुळाची. आता गूळ चांगला मेल्ट करून घ्यायचा, आपल्याला विरघळून घ्यायचा आहे चांगला. तर मस्त असं खालती फिरवून मी हे सगळा विरघळून घेतला आहे जे पाणी टाकलं होतं त्याच्यामध्ये. पाणी मात्र जास्त टाकायचं नाही, नाही तर मग कडक होतात आपले जे तिळगुळ आहे ते. आता तिळगुळाला शाईन येण्यासाठी मी थोडंसं इथं तूप टाकलेलं आहे, एक पोहे खायचा छोटा चमचा. आता मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं आपल्याला. आता इथं आपला पाक तयारच होत आलेला आहे. तर आता पाक चेक करून बघायचा आहे आपल्याला. तर एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, गार पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपल्याला पाकाचे ड्रॉप सोडून घ्यायचे. आता हा पाक चेक करताना याची जी गोळी आहे पाकाची ती बिलकुल दगडासारखी कडक नाही झाली पाहिजे, अशी लवचिक झाली पाहिजे चिंगमसारखी. मग तरच म्हणायचं की आपले जे तिळगुळ आहे ते एकदम खुसखुशीत होतील. दगडासारखी गोळी बनली तर समजायचं आपले जे लाडू आहेत तिळगुळाचे ते एकदम कडक होतील. तर आता हे साईडला ठेवून देऊया आपण. आता हे खुसखुशीत होण्यासाठी तर आपल्याला इथं हे इनो टाकायचा आहे थोडासा. तर पाव चमचा इतका इनो मी पाकामध्ये टाकलेला आहे, जास्त टाकायचं नाही आहे, पावच चमचा टाकायचा फक्त पोहे खायचा. आता हे पटकन मिक्स करून घ्यायचं आणि पाक असा फसफसला पाहिजे, म्हणजे आपल्याला समजायचं पाक एकदम एकदम हलका झालेला आहे. आणि मिक्स करून घ्यायचा चांगला. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत, म्हणजे जे काही सगळे सामान आपण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे ते. तर इथं आपला हे पाक रेडी झाला आहे. तर त्यामध्ये मी एक चमचा इतकं विलायचीची पूड टाकलेली आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्त कमी टाकू शकता. आता लगेच मी याच्यामध्ये जे आपण मिक्सरला फिरवलेले होते ना ते तीळ, अख्खे तीळ साईडला ठेवले होते ते, परत शेंगदाण्याच्या पाकळ्या याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. आता इथून पुढची प्रोसेस जी आहे ती आपल्याला फास्ट करायची आहे, नाहीतर हे जे मिश्रण आहे ते थंड झालं की एकदम दगडासारखं होतं. तर काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आणि साईडला एक भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. तर मी पाणी गरम करणार नाही आहे, तुम्हाला मी एक सोपी पद्धत सांगते. मिक्स करून घ्यायचं आणि आता हे ना लगेच आपल्याला याचे लाडू बनवायला घ्यायचे आहे. मिक्स केल्याच्यानंतर तर एक माप घ्यायचं चमच्याचं, एकसारखे लाडू बनतात मग. आणि हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं थंड फ्रीजमधलं, आणि मग काय होतं आपला हात आहे ना भाजत नाही. तसं पण थोडंफार हाताला चटके बसतातच, कारण ते गरम असतं म्हणून. तर अशा पद्धतीने बघा मी तिळाचे लाडू वळून घेतलेला आहे. तुम्ही छोटे मोठे बनवू शकता.
तर आता आहे ना, एक म्हण आहे बघा, आधी हाताला चटके मग मिळती भाकर. थोडेसे कष्ट घेतल्याशिवाय खायला पण भेटत नाही आहे, तर काही हरकत नाही, चटके सहन करायचे आणि मस्त असे गोल गोल गरीत आपले हे लाडू वळून घ्यायचे. आता काय होतं, अर्धे लाडू वळत आले की मिश्रण जे आहे थंड पडतं. तर एवढे लाडू बनवून झाल्याच्यानंतर आहे ना मिश्रण थंड पडले, कारण की जास्त माणसं नसले की एकट्याने वळले लाडू ते मिश्रण थंड होतं. तर कढई उचलायची आणि लगेच गॅसवरती ठेवायची, गॅस मात्र स्लो करायचा आणि हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करायला लागलं ना ते परत चिकट होतं आणि मग आपले लाडू येते व्यवस्थित वळतात. तर परत मी वरती कढई ठेवून स्लो गॅसवरती गरम करून घेतलं मिश्रण आणि लाडू वळायला घेतले. परत व्यवस्थित लाडू वळायला लागतात, असं काही नाही का थंड झाल्याच्यानंतर ते वळणारच नाही आहे. तर हे बघा पूर्ण लाडू वळून एवढं मिश्रण राहिले, तर मी बनवून घेतले सर्व लाडू. तर मंडळी लाडू तर इथं तयार झालेले आहेत आपले. तर ह्या संक्रांतीला फक्त आपलाच विचार न करता वयस्कर माणसाचं पण तोंड गोड केलं पाहिजे. तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा. एकदम खुसखुशीत लाडू होतात, तर बिलकुलही तकलीफ होत नाही दातांना फोडायला. चला तर मंडळी, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.